Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विद्यार्थ्यांकडूनच वर्गातील विद्यार्थ्यावर कोयत्याने वार, विद्यार्थी जखमी. सांगलीत एका हायस्कूलमधील विद्यार्थ्याने वर्गातीलच विद्यार्थ्यावर किरकोळ वादातून कोयत्याने वार केल्याची घटना घडली. यामध्ये तो विद्यार्थी जखमी झालाय. सांगलीमधील हरभट रस्त्यावरील आरवाडे हायस्कूलमध्ये ही घटना घडल्याचं समोर आलंय. सलमान जावेद मुल्ला असं हल्ला झालेल्या विद्यार्थ्याचं नाव असून तो 9वीच्या वर्गात शिकतोय. त्याच्याच वर्गातीलच एका विद्यार्थ्यानं त्याच्यावर शाळा सुटल्यावर कोयत्याने मानेवर वार करत हल्ल्यानंतर संशयित विद्यार्थी पसार झालाय. या प्रकारानं शाळेत खळबळ उडाली. गेले काही दिवस दोघांमध्ये वाद सुरू होता. दरम्यान जखमी सलमान याच्यावर विश्रामबाग येथील खासगी रुग्णालयात तातडीने शस्त्रक्रिया करण्यात आली. मानेवरील जखमेवर 35 टाके घालण्यात आले. रात्री उशिरा या हल्ल्याची सांगली शहर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीच्या सायन्स ऑलिम्पियाड परीक्षेस विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद. नेहमीच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अभिनव शैक्षणिक उपक्रम राबवण्यात श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी अग्रेसर आणि एकमेव अकॅडमी आहे. श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीच्या वतीनं इयत्ता 10वीच्या मराठी, सेमी इंग्रजी आणि इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी गेल्या महिनाभरापासून सुरू असणाऱ्या सायन्स ऑलिम्पियाड 2024 या नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रमास Vita, khanapur, आटपाडी, झरे, कडेगाव, jatt, पलूस, नागज, मायणी, म्हसवड परिसरातील विद्यार्थ्यांनी प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या उपक्रमात 300हून अधिक विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवलाय. या स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना सुमारे 28,000ची रोख बक्षिसं आणि अनेक शिष्यवृत्ती सन्मानपूर्वक लवकरच प्रदान केली जाणार असल्याची माहिती अकॅडमीचे संचालक ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवानी, प्राध्यापक महेंद्र धाबुगडे आणि केदार पवार यांनी दिले.
महत्वाची महत्वाकांक्षा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, ॲबिलिटी असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, टॅलेंट असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जे आम्ही प्रत्येक वर्षी ऑलिम्पियाड एक्झाम घेतो, त्यासाठी तुम्ही इथे उपस्थित आहात. तुमचं सगळ्यांचं कौतुक आणि अभिनंदन प्रथम करतो. ते एवढ्यासाठी करतो की तुम्ही आपापल्या शाळेतून टॉपचे 5 विद्यार्थी आले, बरोबर? आपापल्या शाळेतून वर मुलं बरीच आहेत, इथं तुम्ही मुली सेपरेट आम्ही केलेले आहेत.
डॉक्टर राहुल कदम यांना महाराष्ट्र महागौरव पुरस्कार प्रदान. बामणी पारे, तालुका खानापूर येथील उदगिरी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुल दादा कदम यांना महाराष्ट्र डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा महाराष्ट्र महागौरव पुरस्कार 2024 प्रदान करण्यात आला. दिनांक 29 जानेवारी रोजीच्या महाअधिवेशनात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. कोल्हापुरातील प्रसिद्ध सिद्धगिरी कनेरी मठाच्या सभागृहात हा महासोहळा आयोजित करण्यात आला होता. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचं हे दुसरं अधिवेशन होतं. या निमित्तानं महाराष्ट्र महागौरव व डिजिटल स्टार महागौरव पुरस्कार 2024चं वितरण करण्यात आलं. महाराष्ट्र डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या या गौरवामुळे डॉक्टर राहुलदादा कदम आणि कारखान्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेलाय. या पुरस्कार प्रसंगी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने, उपाध्यक्ष नंदकुमार सुतार, अभिनेते गिरीश कुलकर्णी, कराडचे आबासाहेब चव्हाण, उदगिरी कारखान्याचे पूर्णवेळ संचालक Uttam Patil, production manager Niwas Pawar, chief engineer Jitendra Metkari, finance manager Kishor Salunke, distillery manager Kuldeep Pandhare आदी अधिकारी उपस्थित होते.
जनहित फाउंडेशनचा एल्गार सुरू, विट्यात संपन्न झाला उद्घाटन सोहळा. समाजसेवेसाठी झटणाऱ्या जनहित फाउंडेशनचा उद्घाटन समारंभ नुकताच संपन्न झालाय. यावेळी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व आशीर्वाद सोहळाही पार पडला. सौ लीलाताई देश चौगुले प्राथमिक विद्या मंदिर विटा येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्याय यांच्या हस्ते जनहित फाउंडेशनचं उद्घाटन झालं. कार्यक्रमास विलासबापू कदम, अनिल म बाबर, सुरेश पाटील, विश्वनाथ कांबळे, उत्तम चोथे, बाळासाहेब कदम, अशोक कदम, ॲडव्होकेट धर्मेश पाटील, ॲडव्होकेट महेश शानबाग, सुभाष मेटकरी, शिवाजी हरुगडे, रवी कदम, खंडू सूर्यवंशी, तेजपाल जगताप, दत्तात्रय गायकवाड तसंच जनहित फाउंडेशनचे सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन महेश दाजी कदम, भालचंद्र कांबळे व जनहित फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी केलं होतं. विट्यात 4 दिवस मोफत आरोग्य तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर. विटा येथील ग्रामीण रुग्णालयात 1 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी 2024 या दरम्यान सर्व रोग निदान, उपचार व शस्त्रक्रिया तसेच दंतरोग उपचार शिबिर व आरोग्य प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. अधिकाधिक नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन सांगली जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी केलं. याबाबत जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी दिलेली माहिती अशी: राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत 1 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी या कालावधीमध्ये ग्रामीण रुग्णालय विटा येथे सर्वरोग निदान उपचार व शस्त्रक्रिया व दंतरोग आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिराचं उद्घाटन आणि आरोग्याविषयीची माहितीचं प्रदर्शन दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता होणार आहे. या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी घ्यावा असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह भा कदम यांनी केलं आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.